भाजपा नेत्या पंकजाताई मुंडे यांना भाजपा पक्षाच्या वतीने राज्यसभेची उमेदवारी मिळवून त्या राज्यसभेवर खासदार म्हणून निवडून याव्यात यासाठी पाथर्डी तालुक्यातील ओबीसी नेते दिलीप खेडकर यांच्यासह मुंडे प्र कुटुंबावर प्रेम असलेले भाविकांनी मोहटादेवी येथे महापूजा करून मोहटादेवीला साकडे घालत आरती केली. यावेळी ओबीसी नेते दिलीप खेडकर यांनी पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यातील दुष्काळ हटवण्यासाठी जलक्रांती अभियानांतर्गत पाटपाणी आणण्याच्या चळवळीला यश प्राप्त व्हावे यासाठी देखील मोहटा देवीला साकडे घालत संकल्प केला. दोनही संकल्प पूर्तीनंतर मोहटा देवीला चांदीचा रत्नजडित मुकुट अर्पण करणार असल्याचे तसेच पंकजाताई मुंडे या खासदार झाल्यानंतर त्यांची पाथर्डी तालुक्यात भव्य मिरवणूक काढून पेढे तुला करणार असल्याची माहिती खेडकर यांनी पत्रकारांना दिली. लोकनेते गोपीनाथ मुंडे यांनी भाजपा पक्ष खेडोपाडी पोच करण्यासाठी तसेच पक्षाच्या ध्येय धोरणांचा प्रसार करण्यासाठी मोठा संघर्ष केला. मात्र पक्ष सत्तेत आल्यानंतर मुंडे साहेबांचे अपघाती निधन झाले. त्यामुळे ओबीसी समाजाच्या नेतृत्वात पोकळी निर्माण झाली. लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्यानंतर भाजपा राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांनी ओबीसीसह बहुजन नेतृत्वाची धुरा सांभाळली. त्यातूनच त्यांची शेवगाव पाथर्डी तालुक्यातील जनतेशी विशेष नाळ जोडली गेली असून जनतेच्या मनात मुंडे कुटुंबावर विशेष प्रेम असल्याचे राजकीय आणि सामाजिक पटलावर अधोरेखित झालेले आहे. मात्र सत्ता असूनही भाजपा पक्षाकडून पंकजा मुंडे यांना राजकीय पटलावर योग्य संधी दिली जात नसल्याने मुंडे प्रेमी जनतेमध्ये नाराजी पसरल्याचे चित्र तयार झाले आहे. राजकीय पटलावर पंकजा मुंडे यांची भूमिका भाजपा स्पष्ट करत नाही. मात्र नुकत्याच येऊ घातलेल्या राज्यसभेच्या खासदार जागेसाठी भाजपने पंकजा मुंडे यांना संधी द्यावी अशी मागणी तमाम ओबीसी बांधवातून व्यक्त होत आहे. यावेळी हरिभक्तपरायण आजीनाथ आंधळे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष माणिक खेडकर, परिवर्तन प्रतिष्ठानच्या अध्यक्ष मनोरमा खेडकर, तालुका अध्यक्ष मृत्युंजय गर्जे, तालुका उपाध्यक्ष अमोल गर्जे, शहर शहर अध्यक्ष अजय भंडारी, माजी जिल्हा परिषद सदस्य विठ्ठल नाना खेडकर, आजीनाथ खेडकर यांच्यासह तालुक्यातील मुंडे परिवारावर प्रेम करणारे नागरिक उपस्थित होते.
आपल्या सर्वांचे लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ गोपीनाथरावजी मुंडे साहेब साहेबांनी आयुष्यभर गोरगरीब वंचितासाठी संघर्ष केला आणि कुठं त्यांना सत्ता मिळाल्यानंतर त्यांच्यावर अकाली मृत्यूने घात घातला. त्याच्यानंतर आपले कैवारी गेले असं सर्वांना वाटत होतं, पण त्यांची जागा पंकजाताई यांनी घेतली आणि पंकजाताईंनी सुद्धा त्यांची आपल्याला उणीव भासणार नाही अशा पद्धतीने समाजाला मदत केली. विशेषतः पाथर्डी भागाला मागील जेव्हा त्या ग्रामविकास मंत्री होत्या, जलसंधारण मंत्री होत्या, त्यांनी पाथर्डी भागाला खूप मोठा निधी दिला, जल जलसंधारणाचे खूप मोठे कामं केले.
परंतु मागील एक तीन चार वर्षापासून असं जाणवतंय की पंकजाताईला जाणून बुजून डावललं जातंय किंवा त्यांना परत राजकीय त्यांचं पुनर्वसन केलं जात नाही. म्हणून एक सर्वसामान्य जी जनता आहे, ओबीसी जनता आहे, तर ती कुठंतरी नाराज आहे, त्यांच्यामध्ये नाराजीची भावना आहे आणि ही नाराजीची भावना कुठंतरी शासनाने दूर करणं आवश्यक होतं. परंतु मागील विधान परिषदेचे जे काही सदस्य निव निवडण्यात आले त्याच्यामध्ये त्यांना डावलण्यात आलं अशी जनभावना आहे. परंतु आत्ता सध्या राज्यसभेवरती एक सहा सदस्य आपल्या महाराष्ट्रामधून घेणार आहेत, तर त्याच्यामध्ये आमची सगळ्यांची अशी इच्छा आहे की पंकजाताईंना त्या ठिकाणी राज्यसभेवर खासदार म्हणून घेतलं जावं आणि त्यासाठीच आम्ही या ठिकाणी आज जगदंबा देवीला साकडं घालण्यासाठी, संकल्प करण्यासाठी या ठिकाणी अभिषेक करून, पूजा करून की प्रा देवीला प्रार्थना केली आहे की आमच्या पंकजाताईचं राजकीय पुनर्वसन होऊ दे, त्यांना राज्यसभेवर एक खासदार म्हणून लवकरात लवकर घेण्यात येऊ दे. आणि त्याचबरोबर की आपला भाग जो काही दुष्काळी भाग आहे याच्यामध्ये आम्ही एक पाण्यासाठी जल मिशन हाती घेतलेलं आहे आणि हे जलक्रांतीचं मिशन जे आहे ते याच्यामध्ये आम्हाला यश मिळो आणि आपला दुष्काळी जो काही भाग आहे तो तो पाणी येऊन सुजलाम सुफलाम हो असं या ठिकाणी आम्ही देवीला साकडं घातलेलं आहे. आणि त्यासाठी एक आम्ही नवस पण बोललेलो आहोत. जर हे आमचे दोन्ही म्हणणे जर देवीने त्या ठिकाणी स्वीकारले तर आम्ही देवीला एक चांदीचा मोठा मुकुट त्या ठिकाणी परिधान करणार आहोत आणि त्यासाठी पंकजाताईलाच बोलून त्यांच्या हस्ते देवीला तो मुकुट आम्ही परिधान करणार आहोत. त्याचबरोबर त्यांच्या वजना एवढी तुला करून, पेढ्याची तुला करून आमच्या गावामध्ये बोलून तुला करून त्या ठिकाणी सर्व लोकांमध्ये ते पेढे वाटून आनंद व्यक्त करणार आहोत.